मुख्य निवडणूक अधिकारी आहेत जो यांनी आदेश दिले आहेत की विरोधी पक्षांनी जे सारे घोळ सादर केले ते तपासण्याचे आदेश दिले आहेत. चौकशी करून अहवाल देखील जिल्हाधिकाऱ्यांनी ते सादर करावेत असे आदेश देण्यात आले.
असं आहे की 2 दिवस कंटिन्युअस राज्याचे सर्व विरोधी पक्षनेते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख असतील, मनसेचे पक्षप्रमुख असतील, काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असतील, ह्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली. निवडणूक याद्यांमधल्या आक्षेप त्यांनी नोंदवले. शेवटी निवडणूक आयोग हे एक स्वायत्त संस्था आहे, तिला तिचे अधिकार आहेत, तिचं कार्यक्षेत्र आहे आणि त्यामुळे एखादी तक्रार त्यांच्याकडे जर ती आली असेल तर त्याची तपासणी निवडणूक आयोग करेल. मुद्दा एवढाच आहे की लोकसभेच्या यशानंतर कधीही निवडणूक याद्यांमध्ये घोळ आहे, EVM मध्ये घोळ आहे, अशा प्रकारची तक्रार ही महाविकास आघाडीला ज्यावेळेला 31 लोकसभेच्या जागा 48 पैकी मिळाल्या, महायुतीने कधीही अशा प्रकारची तक्रार केली नाही. विधानसभेच्या दारूण पराभवानंतर मतदार यादीमधला घोळ, EVM मधला घोळ हे सर्व महाविकास आघाडीला दिसायला लागले. निवडणूक आयोग या त्यांच्या सर्व तक्रारींची दखल घेईल, त्यांना त्या योग्य वाटल्या तर चौकशीचे आदेश देतील.
महाविकास आघाडीचे नेते राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे काही नेते हे निवडणूक आयोगाची भेट घेतली दोनदा. मतचोरी, मतयाद्यांमध्ये घोळ आणि बरेच काही पुरावे देत निवडणुका ह्या अजून पुढे टाकला. पहिला मतयादीचा जो घोळ आहे तो दुरुस्त करा, मगच इलेक्शन घ्या असं देखील म्हटलं.
असं आहे की सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश महाराष्ट्र सरकारला दिले आणि 31 जानेवारीपर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या पाहिजेत अशा प्रकारचे आदेश हे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. महाराष्ट्र सरकार, युती सरकार देखील तशाच प्रकारे पावलं उचलीत आहेत. निवडणूक आयोग हे निवडणुका घेत असतं आणि त्यामुळे अनेक भागांमध्ये म्हणजे काही महानगरपालिकांमध्ये 10-10 वर्ष झाली निवडणुका होऊन, काही महानगरपालिका नगरपंचायतींमध्ये 8-8 वर्ष झाली आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरात लवकर झाल्या पाहिजेत अशा प्रकारची स्पष्ट भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
करुणा मुंडे यांनी पुन्हा एकदा एक विधान केले, कोयते घासून ठेवा हे वक्तव्य समाजासाठी आहे. धनंजय मुंडे यांच्या अंगावर मी गेली होती, मात्र माझा अर्ज जो आहे तो रद्द केला. असं म्हणजे पुन्हा एकदा धनंजय मुंडे त्यांनी
या कौटुंबिक वादामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला.